नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्ह्यातील खरसुंडी येथे प्रसिद्ध सिद्धनाथ देवस्थान ठिकाणी तीस खाटाचे ग्रामीण रुग्णालय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झाल्याने अनेक वर्षाच्या मागणीला यश मिळाले. यामुळे खरसुंडीसह परिसरातील पंचवीस गावांना आरोग्य सेवेचा चांगला लाभ मिळणार आहे. खरसुंडी येथे सिद्धनाथाचे विविध उत्सव सोहळे वर्षातून बारा पौर्णिमा, यामुळे आरोग्य विभागाकडून आरोग्य सेवेवर नेहमी ताण असे. गावातून येथे ग्रामीण रुग्णालय होण्यासाठी मागणी सातत्याने होती. जानेवारी दोन हजार वीस मध्ये जिल्हा नियोजनच्या बैठकीत जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खरसुंडी सिद्धनाथ देवस्थान या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचा ठराव मंजूर करून घेतला होता, परंतु न्याय मिळत नव्हता. ATPADI तालुक्यातील खरसुंडी हे मोठे गाव देवस्थान ठिकाणी असल्याने ग्रामीण रुग्णालयाची गरज असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सरपंच धोंडीराम इंगवले व त्यांच्या सहकाऱ्यांनी निदर्शनास आणून दिले व गावावर अन्याय होत असल्याची भूमिका व्यक्त केली. यावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी गावाच्या शाश्वत विकासाचे धोरण हाती घेत लोकहिताच्या प्रश्नावर विशेष लक्ष घालून पाठपुरावा केला आणि विशेष बाब म्हणून राज्य आरोग्य विभागाने खरसुंडी येथे तीस खाटाचे ग्रामीण रुग्णालय मंजूर झाल्याचा शासन निर्णय जाहीर केला. यामुळे खरसुंडी गावासह परिसरातील वाड्या वस्त्यावर व येणाऱ्या भाविकांच्या हिताचा प्रश्नाला न्याय दिल्याची भावना गावातून व्यक्त होत आहे. सर्वसामान्य व येणाऱ्या भाविकांना पुरेशी व चांगली आरोग्य सेवा मिळणार निर्णय जाहीर झाल्यानंतर गावातून जल्लोष साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
ग्रामीण रुग्णालय मंजूर केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा
Vikram Bhise, seven star news, Kharsundi.